पुण्याच्या एकतानगरमध्ये शिरलं पाणी. एकतानगरमध्ये बचाव कार्याचं आव्हान. ज्येष्ठ नागरिकांचे स्थलांतर करताना अडचण. कालचे संजय राऊत आज बदलले. ठाकरे हरल्यावर राऊतांचे कानावर हात. बेस्टच्या निवडणुकीतल्या पराभवानं खचले. बेस्ट पतपेढी निवडणूक निकालानंतर भाजपने काढला चिमटा. ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणावर दोन शून्यांची बेरीज शून्यच असल्याची केली टीका. संसदेमध्ये आज एकशे तिसावी घटना दुरुस्ती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सादर करणार. विधेयक राजकारणाचं गुन्हेगारीकरण थांबवण्यासाठी ठोस पाऊल. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवर हल्ला. जनसुनावणी दरम्यान रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला. आरोपीचं नाव राजेश हिमजी सक्रिया. बेस्ट पतपेढी निवडणुकीचे निकाल लागले. ठाकरे बंधू निवडणुकीमध्ये तोंडावर पडले. शशांकराव यांच्या पॅनलचा सर्वाधिक जागांवर विजय. मुंबईमध्ये पावसानं घेतली उसंत. काही काळ पाऊस थांबल्यानं मुंबईकरांना मिळाला दिलासा. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरल्यानं मोनो रखडली. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. पावसानं उसंत घेतल्यानं लोकल सेवा पूर्वपदावर. मुंबईची जीवन वाहिनी लागली धावू. पुणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.